ते राहुल गांधी यांनी आमचं सरकार जर या देशात आलं तर आम्ही हे आरक्षण काढून घेऊ अशी त्यांची भूमिका होती, केली आहे आणि त्यांच्या मनातलं त्यांनी ओठावर आणलेलं आहे. पहिल्यापासूनच काँग्रेस स्थापन झाली तेव्हापासूनच त्यांना गोरगरिबांचा तिटकारा आहे. इंदिरा गांधींनी सुद्धा नारा दिला होता की आम्ही गरिबी हटावू म्हणून, गरिबी हटाव असा नारा दिला, पण गरिबी तर हटली नाही. गरिबांना हटवण्याचं काम करण्याचं काम या काँग्रेसने केलं आहे. आणि हे लोक आरक्षणाच्या पहिल्यापासून विरोधात आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दोन वेळा लोकसभेत हरवण्याचं काम या काँग्रेसवाल्या बांधवांनी आमच्या केलेलं आहे, त्याच बांधवावर आज आमच्या गोरगरीब माणसावर घाला घालण्याचं काम, आरक्षणाच्या माध्यमातून गरीब माणसाला न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि प्रथम तर या देशाला आरक्षण दिलं राजर्षी शाहू महाराजांनी आणि राजर्षी शाहू महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून या संपूर्ण देशाला घटनेच्या माध्यमातून आरक्षणाचा हक्क डॉक्टर बाबासाहेबांनी दिला आणि तो हक्क काढून घेण्याची भाषा हे काँग्रेसवाले करू लागले. इतके दिवस त्यांच्या पोटात भाषा होती, आता त्यांनी ओठावर आणलेली आहे, म्हणून त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे.
तुम्ही शरद पवारच्या पण आता घोषणा दिल्यात, काय सांगताय?
शरद पवार त्यांच्यात सामील आहेत. शरद पवारच्याच भूमिकेतून ही काँग्रेस चालती. शरद पवार बाहेर जरी असले काँग्रेसच्या, पण ते काँग्रेसचे विचार त्यांच्या मनात आहेत आणि ते त्यांना सल्ला देत राहतात.